खरं तर जुन्नर तालुका असो किंवा पुणे जिल्हा असो गेल्या अनेक दिवसापासून जी काही नागरिकांमध्ये घबराट पसरलेली म्हणजे ड्रोन फिरणं या बाबतीमध्ये नेमकी काय श म्हणजे सत्यता काय आहे हे आता जुन्नर तालुक्यामध्ये गेल्या आठ दिवसापासून कुडद असेल कुसूर असेल त्याचप्रमाणे पिपळगाव सिद्धनाथ पिंपळगाव असेल या ठिकाणी ड्रोन फिरल्याच्या बातम्या आलेल्या आहेत प्रत्यक्ष आम्ही मी स्वतः तरी काही बघितलेलं नाही आहे परंतु ड्रोन जर फिरत असतील तर आपण नागरिकांना असं आव्हान करतो आहे की आपण सुद्धा एक नागरिक म्हणून पोलीस आहात प्रत्येकजण हा पोलीस आहे या हेतूने आम्ही पोलीस पाटील असतील सरपंच असतील यांना सुद्धा सूचना दिलेल्या आहेत त्यांच्याही मिटिंग घेतलेल्या आहे तर या अनुषंगाने गावामध्ये तरुण पिढी जी आहे त्या तर तरुण पिढींनी ग्राम सुरक्षा, ग्राम सुरक्षा दल आपण या अगोदर स्थापन केलेलं आहे तर ग्राम सुरक्षा दल हे ॲक्टिव्ह करण्याचं त्यांना आम्ही आवाहन केलेलं आहे प्रत्येक माझ्या हद्दीमध्ये चार पोलीस स्टेशन आहेत ओतूर आहे नारायणगाव आहे आळेपटा आणि आहे या सर्व सिनियर पी आणि ए पी आय यांना आम्ही सूचना दिलेल्या आहेत की आपल्या हद्दीमधील प्रत्येक गावामधील ग्राम सुरक्षा दल ॲक्टिव्ह करायला सांगितलं आणि ग्राम सुरक्षा दलामध्ये तरुण मुलं जी काम करतात ज्यांनी एखादी व्यक्ती ड्रोन चालवणारी असेल किंवा संशयित एखादी व्यक्ती जर पकडलं तर त्याला मारू नका कायदा हातात घेऊ नका संबंधित पोलीस स्टेशनला तुम्ही तात्काळ कळवा आमच्या नाईटराउड मोबाईल्स तुमच्याकडे येतील हा ही पहिली सूचना आहे दुसरी सूचना अशी आहे आमची की स्वतः मी पण नाईटराउल्ड करतो त्याचप्रमाणे आमच्या चारही पोलीस स्टेशनच्या आठ मोबाईल्स रात्री पेट्रोलिंगला असतात त्याच्यामध्ये ऍडमिन मोबाईल आहे पीटर मोबाईल आहेत आणि अधिकारी असतात तर जेणेकरून कोणाला जर काही अडचण भासलीच काही अडचण असल्यास एकशे बाराला आपण कॉल करू शकतात आणि शक्यतो माझं असं वैयक्तिक मत आहे की गावकरी सुद्धा हे पोलिस आहेत आणि पोलिसांनी कायदा हातात घेऊ नये परंतु थोडंसं जर नाईटराउंड करून जर पोलिसांना हातभार लावला तर आपल्या ठिकाणी जे काही ड्रोन फिरवणारे असतील तर याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची चोरी होणार नाही परंतु अद्यापर्यंत गेल्या आठ दिवसापासून आमच्याकडे ड्रोन फिरला आहे आणि त्या ठिकाणी गुन्हा दाखल झालेला आहे अशी काही घटना घडलेली नाही आहे तर या संदर्भामध्ये आम्ही संपूर्ण सर्वे करत आहोत माहिती पण घेत आहोत प्रत्येकांना सूचना पण दिलेल्या आहेत तर अवेअरनेस म्हणून नागरिकांनी सुद्धा एक हभार लावला तर त्याच्यातून कुठल्याही प्रकारचं गुन्हा घडणार नाही सर ड्रोन फिरतायत परंतु अद्याप त्या ठिकाणी चोरी झाल्याची कुठली नोंद नाही आहे हा नक्की शासकीय यंत्रणांमार्फत सर्वे होतोय किंवा काय याबाबत काय अधिक माहिती नाही आता ॲक्च्युली आमचे चार पोलीस स्टेशन जे आहे या संदर्भामध्ये आम्ही रोज चौकशी करतोय काही गुन्हा दाखल होतोय का कुठे काय होतंय का आता याच्यामध्ये काही ड्रोन समजा हे कोण फिरवत आहे याबाबत आम्हाला काही सांगता येणार नाही परंतु काही शासकीय काही हवामान अंदाजाचे ड्रोन वगैरे फिरतात का या संदर्भात पण आम्ही पत्रव्यवहार कर केलेला आहे करत तर याच्यामध्ये अजून आम्हाला काही पुष्टी मिळालेली नाही आहे तर ती पुष्टी मिळाल्यानंतर ते क्लिअर होईल सगळ्या गोष्टी या ड्रोनमुळे नागरिकांमध्ये थोडीशी दहशत निर्माण झाली आहे घबराट निर्माण झाली आहे नागरिकांना आपण काय अपील कराल नागरिकांनी काही घाबरून जाण्याचं कारण नाही आहे आपल्याला मी सांगतो शंभर नंबरला एक कॉल करू शकतात एकशे बाराला कॉल करू शकतात आणि माझा नंबर सुद्धा आहे डबल नाईन टू थ्री डबल फोर झिरो वन डबल झिरो हा स्वतः माझा पर्सनल मोबाईल आहे नंबर आहे आपण कधी काही अडचण असेल तर रात्री बेरात्री कधीही करू शकतात आम्ही तुमच्या सेवेसाठी आहोत आमचं कर्तव्य आम्ही पार पाडणार आहोत तर आपली मदत पाहिजे ग्राम सुरक्षा दल ही ऍक्टिव्ह करा प्रत्येक गावातील सरपंच असेल पोलीस पाटील असेल आणि तरुण मुलांना करत आहे सेव सदर कालावधीमध्ये जवळपासून ड्रोन फिरतोय त्या कालावधीमध्ये जुनं तालुक्यात राजस्थान पासिंग आणि गुजरात पासिंगच्या गाड्यात जास्त प्रमाणात दिसून येतात या दोघांचं काही साम्य असू शकतं नाही अजून तर काही मिळालेलं नाही फक्त ही ऐकू बातमी आहे नागरिकांनी राजस्थान पासिंगच्या गाड्या घेत आहे परंतु काही ठिकाणी आमच्या नाकाबंदीच लावलेल्या आहेत नाकाबंदीमध्ये आतापर्यंत तशी काही गाडी अवेलेबल झालेली नाही पण एखाद्या वेळेस आपल्या इथे घोडेगाव भीमाशंकर आहे तर त्या मार्गाने आउट ऑफ स्टेटच्या गाड्या वगैरे दर्शनासाठी जातात असा रात्री आम्हाला कधी संशय आला तर चेक करतो आम्ही गाड्यांची झडती पण घेतली जाते माणसाची झडती घेतली जाते असे आम्ही पोलिस डिपार्टमेंट सतर्क आहे तर पोलीस डिपार्टमेंटला नागरिकांची साथ पाहिजे आणि नागरिक हे स्वतः पोलीस आहेत या उद्देशाने जर आपण सर्वांनी मिळून काम केलं तर कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही सर एक शेवटचा प्रश्न आपत्कालीन परिस्थितीमध्ये नागरिकांनी पोलिसांशी कोणत्या नंबरवर संपर्क साधावा ते एकदा हायलाइट करा एकशे बारा नंबर जो आहे तो जनतेसाठी ठेवलेला आहे हा कॉल डीजी कंट्रोलला जातो डीजी कंट्रोलवरला आम्हाला मिळतो आणि त्याचं टायमिंग लोकेशन सगळं ट्रॅक केलं जातं हा एकशे बाराचा झाला शंभर नंबरला आमचं कंट्रोल रूम आहे पुन्हा ग्रामीण या ठिकाणी तिथून शंभर नंबरला कॉल गेला तर ते गे डायरेक्ट वायरलेसवरती नायट्रॉन मोबाईलला कॉल केला जातो आणि नायट्रॉन मोबाईल तात्काळ तुमच्याकडे येऊ हो शकते आता हा ग्रामीण भाग आहे इथे म्हणजे गावांची संख्या जास्त आहे आणि दूरक्षेत्र आहे तर एखाद्या वेळेस समजा गाडी एक पंधरा वीस मिनिट अर्धा तास लेट होऊ शकते कारण सिटीमध्ये एरिया छोटा असतो पोलीस स्टेशनचा ग्रामीणमध्ये मोठा आहे एरिया वस्त आहे आणि गावं लांब लांब आहेत आणि कम्युनिकेशन झाल्यानंतर आमच्या मोबाईल त्या घटनास्थळी पोचू शकतात तर शंभर नंबर आणि एकशे बारा नंबरला आपण कॉल करू शकतो